नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र अमीन शेख आपल्या Tez Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. आणि आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे याची kyc आपण सहजरित्या आपल्या मोबाईलमध्ये कशा प्रकारे करू शकता. मी या व्हिडिओमध्ये आपल्याला याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. याचा जी आर सुद्धा आलेला आहे, जी आरबद्दल सुद्धा आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत आणि ही kyc पूर्ण कशी करायची आपल्याला मोबाईलमध्ये याची माहिती सुद्धा आपल्याला मी सांगणार आहे. तर यामध्ये फक्त आपल्याला आपले स्वतःचे आधार कार्ड म्हणजे जी महिला पात्र लाभार्थी आहे यांचे आधार कार्ड आणि लग्न जर झालं असेल महिलाचे तर महिलेचे पतीचे आधार कार्ड लागणार आहे आणि लग्न जर झालं नसेल तर वडिलांचे आधार कार्ड याला लागणार आहे. आपल्याला जी शासनाने जी साईट दिली आहे वेबसाईट, त्या साईटवर आपल्याला आधार नंबर टाकून ओ टी पी सेंड करून हे व्हेरीफाय करायचं आहे. तर आपण या चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की सुरुवातीपासून शेवटपर्यंत जर आपण व्हिडिओ पाहिला तर आपल्याला ही kyc आपल्या मोबाईलमध्ये कशी करायची ही संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो चला मग आपण बघूया ही kyc कशा प्रकारे करायची.
तर मित्रांनो, आपण व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर जो शासनाने जी आर काढलेला आहे त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. तर आपण इथे बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई kyc माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर आलेला आहे. तर आपण हे वाचू शकता, स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे. तर मी आपल्या थोडक्यात वाचून दाखवतोय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई kyc माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या वेब पोर्टल दिलेले आहे. Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेब पोर्टलवर सदरची ई kyc ची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात ई kyc बाबत करवायची कार्यवाहीची माहिती फ्लोचार्ट परिशिष्ट अ मध्ये देण्यात आले, म्हणजे पूर्ण माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. तर त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. आपल्याला दोन महिन्याच्या आत ही kyc पूर्ण करायची आहे. सदर कालावधीत ज्या लाभार्थ्यांनी आधार ऑथेंटिकेशन केले नाही ते पुढील कार्यवाहीस पात्र राहतील याची कृपया नोंद. म्हणजे जर आपण के वाय सी केली तर आपले पैसे वगैरे पडणार नाही, बंद होतील पैसे आपले. तसेच योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांना ई के वाय सी बंधनकारक करणे बंधनकारक राहील. म्हणजे आपल्याला दरवर्षी ही के वाय सी करावी लागणार आहे आणि जून महिन्यापासून याचा वेळ दोन महिन्याचा असणार आहे, दोन महिन्याच्या आत करून घ्यायची दरवर्षी. तर आपण बघू शकता बाकी आपण याच्यात खाली अजून माहिती आहे. आणि आपल्याला जर ही के वाय सी मोबाईलमध्ये कशी करायची किंवा लॅपटॉपवर जरी करणार असाल आपण तर इथं आपल्याला पूर्ण इथं माहिती दिलेली आहे. आपण स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे बघू शकता येथे ई के वाय सीचा फ्लो चार्ट इथं दाखवलेला आहे. तर आपण हे फ्लो चार्ट बघून सुद्धा आपली के वाय सी पूर्ण करू शकता. आणि मी प्रत्यक्षात आपल्याला ई के वाय सी कशी करायची हे सुद्धा करून दाखवणार आहे. तर आपण चला मग मित्रांनो बघूया आपण ई के वाय सी कशा प्रकारे करायची.
तर मित्रांनो, के वाय सी करण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला यायचं आहे गुगल क्रोममध्ये आणि गुगल क्रोममध्ये आल्यानंतर आपल्याला सर्च करायचं आहे लाडकी बहीण योजना. आपण बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पहिली वेबसाईट आलेली आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता आपण बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे, यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. आता आपण बघू शकता लाभार्थी आधार क्रमांक आपल्याला येथे विचारत आहे. येथे आपल्याला जे पात्र महिला लाभार्थी आहे त्यांचा इधर त्यांचा इथे आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला खाली कॅप्चा जशाला तसा टाकायचा आहे आणि आधार प्रमाणीकरण संमती मी सहमत आहे या बटनावर क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवायचा आहे. आलेला ओ टी पी आपल्याला येथे टाकायचा आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. आता आपल्याला इथे विचारत आहे वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक, म्हणजे जे पात्र महिला लाभार्थी आहे, जर महिलेचे लग्न झाले असेल तर पतीचा आधार क्रमांक इथे टाकायचा आहे आणि जर लग्न झाले नसेल तर वडिलांचा आधार क्रमांक इथे टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला इथे कॅप्चा टाकायचा आहे आणि मी सहमत आहे या बटनावर क्लिक करून ओ टी पी सेंड करायचा आहे. आलेला ओ टी पी आपल्याला इथे टाकायचा आहे आणि ओ टी पी टाकून सबमिट या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता येथे आपल्याला वडिलांचे किंवा पतीचे जातीचे प्रवर्ग म्हणजे कास्टची कॅटेगरी आपल्याला इथे विचारत आहे की आपली जातीचा प्रवर्ग कोणता आहे, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास वर्ग, सर्वसामान्य, यापैकी आपले जे असेल आपण ते सिलेक्ट करू शकता.
त्यानंतर आपण एक नंबरला बघू शकता, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. म्हणजे आपल्या कुटुंबामध्ये फक्त दोनच महिलांना हे पैसे मिळणार आहे. जी एकाचं लग्न झालं असेल तर त्यांना आणि एक अविवाहित असेल म्हणजे लग्न झालं नसेल त्यांना. आता आपण येथे बघू शकता दोन नंबरला कुटुंब सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. यापैकी आपल्याला होय किंवा नाही आपल्याला निवडायचं. तर आपण हो जर होय इथं जर घेतलं तर असं होईल की आपण हे याच्यामध्ये म्हणजे सरकारी नोकरीमध्ये नाही किंवा निवृत्तीवेतन घेत नाही, तर आपल्याला होय निवडायचं आहे. इथे आपल्याला राईट टिक करायचं आहे आणि तिथं आपण वाचू शकता, उपरोक्त अंक क्रमांक एक व दोन मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र राहील. तर आपण जी माहिती खरी असेल तीच माहिती इथे द्यायची आहे आणि सबमिट या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असं आपल्याला स्क्रीनवर मेसेज आलेला आहे. म्हणजे आपली ई के वाय सी प्रक्रिया ही पूर्ण झाली आहे. आता आपण केलेली ई के वाय सी प्रक्रिया ही पूर्ण झाली आहे का नाही हे चेक करण्यासाठी जसं आपण सुरुवातीला आधार क्रमांक टाकला होता लाभार्थीचा, तसंच आपल्याला इथे आधार क्रमांक टाकायचा आहे आणि खाली कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकून आपल्याला आधार प्रमाणीकरणासाठी संमती जे आहे त्याला आपल्याला टिक करायचं आहे. मी सहमत आहे याला टिक करून ओ टी पी पाठवायचा आहे. ओ टी पी पाठवल्यानंतर आपण बघू शकता इथे वॉर्निंग येत आहे आपल्याला, या आधार क्रमांकाची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. अशा प्रकारे आपण आपल्या मोबाईलमध्ये ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, आशा करतो मी आपल्याला जी माहिती सांगितली आहे ती आपल्याला समजली असेल.